करवीर तालुक्यातील बालिंगा इथल्या गर्भलिंग निदान केंद्रावर छापा टाकून पोलिसांनी सोनोग्राफी मशीन आणि स्वप्नील पाटीलला अटक केली होती. तर मुरगुड जवळच्या सोनगे इथं टीईटी पेपर फुटीचा प्रयत्न झाला, त्या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत अठरा जणांना अटक केली आहे. या दोन्ही प्रकरणांच्या मुळापर्यंत जाण्यासाठी पोलिसांची विविध पथकं राज्य आणि परराज्यात रवाना झाल्याचं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सांगितलं. गर्भलिंग निदान करून गर्भातच कळी खुडण्याचे प्रकार अजूनही होत आहेत. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभाग आणि करवीर पोलिसांनी बालिंगा इथं छापा टाकून एजंट दिगंबर मारुती किल्लेदार याला अटक केली होती. मात्र या प्रकरणातील सूत्रधार आणि बनावट डॉक्टर स्वप्नील पाटील आणि हे केंद्र चालवण्यासाठी स्वतःचा बंगला भाड्यानं देणारा सौरभ पाटील पोलिसांच्या रडारवर आलाय. गर्भपाताच्या गोळ्या आणि सोनोग्राफी मशीन कुठून उपलब्ध झालं याचा पोलीस शोध घेत आहेत. त्यासाठी पोलिसांची पथकं सांगली आणि साताऱ्याकडे रवाना झाली आहेत. या प्रकरणात एजंट, गर्भपात करणारे डॉक्टर यांच्यासह सुमारे पंधरा जणांचा सहभाग असल्याची शक्यता आहे. दुसरीकडे मुरगुड जवळच्या सोनगे गावात दोन दिवसांपूर्वी पोलिसांनी छापा टाकून टीईटी परीक्षेच्या पेपर फुटीचं रॅकेट उद्ध्वस्त केलं. या प्रकरणी आतापर्यंत अठरा जणांना अटक करण्यात आली आहे. न्यायालयानं त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाची पाळंमुळं उत्तर प्रदेश आणि बिहारपर्यंत असल्यानं पोलिसांची पथकं मुंबई आणि बिहारकडे पाठवल्याचं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं.
पुढचे नाव जे आहे निष्पन्न करण्याची प्रोसिजर चालू आहे, तपास चालू आहे आणि त्यांच्यामध्ये परराज्याचं सुद्धा कनेक्शन निष्पन्न होत आहे आणि त्या अनुषंगाने आमची तपास पण पुढे चालू आहे. मी तर कॅन्डिडेट्सलाच आव्हान करू इच्छितो की आपण पण या चुकीच्या मार्गाला कोणीही पडायची काही गरज नाही. तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा, व्यवस्थित एक्झाम द्या, कारण बरेचसे चिटिंगचे प्रकरण चालू आहे आणि तुम्ही चूक करताना तुम्ही पण त्यांच्यामध्ये म्हणजे कॉन्स्पिरसीमध्ये तुम्ही पण आरोपी होऊ शकतो ते गुन्ह्यामध्ये. तर सगळेजण प्रामाणिक मार्गाने एक्झाम द्या. कुठेही असे कुठले एजंट काय सांगतात की आम्ही तुम्हाला पेपर प्रोव्हाइड करतो, तुम्हाला कुठेतरी भरती करून देतो, तर परस्पर एकदम ताबडतोब पोलिसाला संपर्क करा आणि आम्ही पुढची कारवाई करणार आहे. कोणाचेही असे आमिषाचे बळी पडू नका.